नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज माझा खास आवडता विषय म्हणजे खेकडे पकडणे, मासे पकडणे हा खास माझा आवडता विषय आहे. आणि 2 वर्षापूर्वी माझे ह्याच्या अगोदर असेच व्हिडिओ होते 2 वर्षापूर्वीचे, खेकड्यांवरती, माशांवरती. आणि आज म्हटलं चला आज एक आपण खास व्हिडिओ बनवूया की खेकडे कसे पकडायचे. त्यासाठी मी हे बरणी घेतले आणि ह्या बरणीची आहे ना आम्ही खोईन बनवणार आहे. ही बघा कशी बनवली आहे ती. तर अशी खोईन कशी बनवायची ह्याच्यावरती पण मी व्हिडिओ बनवला आहे, जमलं तर तुम्ही तो जाऊन बघा तुम्ही, मग तुम्हाला कळेल. आणि आता रात्रीचे 7:30 वाजून गेले आहेत आणि आम्ही नदीमध्ये आलो आहे आता ह्या बरण्या लावायला. आता बरणीमध्ये खेकडे मिळतात की नाही ते आपल्याला सकाळीच समजेल. तर आता त्याच्यामध्ये आम्ही काय वेस्टेज, कोंबड्याचं वेस्टेज टाकणार आहोत. आणि वेस्टेज जरा थांबा जरा, वेस्टेज टाकल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो वेस्टेज कशामध्ये टाकतात ते. हे बघा, ते एक छोटीशी बॉटल असते, त्याच्यामध्ये वेस्टेज टाकायचं असतं कोंबड्यांचं आणि ह्या बरणीमध्ये ते टाकून द्यायचं असतं. हे बघा, एक मिनिट, हे वेस्टेज जे असतं त्या बरणीमध्ये टाकून ठेवायचं. म्हणजे छोटीशी एक बॉटल असतं पेप्सीची म्हणा किंवा कसली, त्याच्यामध्ये टाकून ठेवायचं. आणि त्या ह्या बरणीमध्ये ही बघा, ही बरणी दिसते, याच्यामध्ये ते टाकून ठेवायचं. आणि ह्याला आहे ना खेकडे खूप म्हणजे येतात. भले ते एका ठिकाणी जर ठेवलं तर त्याचा जो वास जो असतो तो सगळीकडे पसरतो आणि त्या पसरल्यामुळे ती बरणीपर्यंत येते. बघा, आता हे वेस्टेज आम्ही या बरणी ह्याच्यामध्ये टाकून दिलं आहे.
म्हणजे बुच कुठं गेलं?
ही बरणी बघा, ह्याच्यामध्ये आहे ना ही बॉटल आहे ना ती टाकून ठेवते. त्या बॉटलमध्ये आपण हे केलं आहे. आणि इकडे झाकण, ते बघा झाकण लावून घ्यायचं. आणि साधी आणि सोपी पद्धत आहे. ते बघा साईडला टाकून ठेवा. एकदम साधी सोपी पद्धत आहे मित्रांनो. कारण का फक्त 5 ते 10 मिनिटात ही आपण खोईन तयार करतो याची. आणि फक्त आपल्याला त्रास म्हणजे नदीवरती येण्यासाठी फक्त त्रास होतो 5-10 मिनटं. आणि फक्त ठेवून जायचं, काय आपल्याला नाही करत राहायचं नसतं काय इकडे तिकडे. ठेवून दिलं की सकाळी पाण्यामध्ये आणि जवळजवळ चांगली जागा बघायचं, उतरतं पाणी असेल आणि टोकाला ठेवायचं शांत पाण्याच्या ठिकाणी, तर तुम्हाला ते बरोबर मिळणार. सकाळी येऊन आपण बघायचं असतं. एकदम साधी आणि सोपी पद्धत आणि इथे काय झंझट जास्त नाही. हे बघा कसं टाकतोय तो त्याच्यामध्ये. झालं आता. आता फक्त कुठे लावतोय ते बघू आता आपण ठिकाण.
कारण बॅटरी पण एकदम ही झाले, कमी झालं आहे, उजेड एकदम कमी झाला आहे. हा धुवून घे.
बंद कर, बॅटरी मार इकडे.
हा बघा, ही कशी लावायची बघा, टोकाला लावायची, पाणी थोडं आतल्या साईडला घे. हा इथे ते बघा, आणि ह्या वासाने आहे ना खालपर्यंत त्याचा वास जाणार मित्रांनो. आणि वरती ना चांगल्या दगडी ठेवायला पाहिजे, नाही तर ती वाहून जाईल. आणि ती तिकडे लावतो आम्ही आता. बघा ते चेपून जाईल रे, चेपून जाणार सागर,
भरपूर जागा आहे का?
चेपून जाईल. नाही ती चेपून जाईल ना, मग काय खाली राहणार कशी ते.
काय करणार?
हा
टेक्निक नाही लागले
दगड घे, दगड घे.
बारीक दगड पाहिजे.
अरे ह्या काय ह्या आहेत ना तिथे, तेवढ्या घे. हे बघा आता ही दुसरी बरणी लावली. आता दोनच आणल्या होत्या बरण्या. व्यवस्थित घे. आणि ही जी आता जे दिसलेले खेकडा तो नक्की येणार हा तिथे.
आणि
झालं बस, अजून एक घे.
पातळ पाहिजे आता भेटली ना तशी, आता दगड भेटली ना पातळ
हा पातळ घे ना.
दाखव भेटली.
हा भेटली ना, हे बघ.
आणि एक दाखव जरा, बॅटरी दाखव इकडे.
हा घे, पातळ घे. अरे वा, चांगल्या भेटल्या तिथे, पातळ दगडी चांगल्या भेटल्या. बघा ते हे नाही झालं पाहिजे बाबा, एवढी मेहनत फुकट नाही गेली पाहिजे.
तोंड कुठच्या साईडला गेलायस? हां चल ओके. मित्रांनो दोन्ही पण बरण्या लावून झाल्या आहेत. आता आपण सकाळी येऊन बघूया आपल्याला खेकडे मिळतात की नाही. तोपर्यंत बाय. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ सर्वांना. आता आम्ही आलो आहोत नदीवरती. काल आपण तुम्ही बघितलात रात्री डबे लावलेले आहेत. तर त्या डब्यामध्ये किती खेकडे मिळतात की नाही बघण्यासाठी आपण आलेलो आहोत. आता माझ्याबरोबर बघा सागर आहे काठी घेऊन. चला आपण बघूया आपल्याला खेकडे मिळतात की नाही. थांब, चला आता बघा या जरा वाटा एकदम खतरनाक आहेत. अरे बापरे, नदीमध्ये बघा आता पाण्याचा आवाज येतोय. बघ रे वाटेन व्यवस्थित, कारण रान जास्त आहे. चला सकाळचं वातावरणमध्ये जरा छान वाटतं, परंतु काय आहे जरा रान जास्त असल्यामुळे पायाखालच्यांची भीती वाटते. म्हणजे समजा तुम्ही पायाखालचे म्हणजे कोण, साप वगैरे असतात, त्याची भीती असते. त्यामुळे सर्व सांभाळूनच काम करावं लागतं. आणि तसं बघायला गेलं हाडकाम पण आहे आपलं. चला नदीत आलो आहे आता. नदीचं पाणी पण किती आटलं बघा. चल पहिला डबा काढतोय आम्ही, आणि मग मागे तोंड करा. डबा तुमचा लय मोठा रे, खोल ना पटकन.
नाही अजून असतात ना, एखादी गेली नसली ना.
हां हां, ते साईडला राहतात. हा हा,
नाही दोन तीनच आहे.
किती 2-3 असले तर बस झालं आपल्याला. हो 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 हो, बस झालं ना.
मोठे ना इथं गिरव्या,
ते खालचं काढून टाक.
मोठ्या गिरव्या घुसतच नाही वाटतात.
हा अरे किती मोठे आहेत, अजून किती पाहिजे? थांब हा, असंच राहा, असंच राहा, असंच राहा, असं मस्त पैकी. मित्रांनो आता आम्ही दुसरा डबा काढायला चाललोय. आता दुसऱ्या डब्यामध्ये काय भेटतं काय बघूया. पहिल्या डब्यामध्ये आपल्याला 3 खेकडे भेटले आहेत.
हा हा, अरे ही मोठी आहे, मोठी आहे. बघूया, ही मोठी आहे. आणि इकडे ही लय मोठी आहे, बघितलं. आणि इकडे ती जबरदस्त आहे ना. असे जाऊ दे, जबरदस्त गेली ना आतमध्ये. ही मोठी आहे. आधी तिला धरून राहतात ती, त्या टाकूया. तर आम्ही दुसरा डबा उठतोय, त्याच्यामध्ये तीन आहेत, पण साईज ह्याची लहान आहे. टाक. हो हो, तिन्हीच्या तिन्ही गेले ना. बघूया आता कशा. ओके ओके, बस. मित्रांनो, आपल्याला आता एका बरणीमध्ये 3 खेकडे मिळाले आणि एकामध्ये एक मिळाला. आता जो एक मिळाला तो खूप मोठा आहे आणि बाकीचे मीडियम साईजचे आहे, 3 जे मिळालेले. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.